मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचा लाडका आपला भारत केसरी हिंद केसरी मथुर बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आत्ताच पाठी दाखवून आले आहे मथुरला आणि ज्याची ती जागा होती बघा, नेहमी ज्या जागेवर मथुर असतो तो बांधलेला, त्याच जागेवर आता मथुर आज इथं बांधला गेलेला आहे.
आपल्याला अंगत नाही ना, नाही ना, आपल्याला अंगत सफरचंद घरी येतील.
शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये मला वाटतं या सीझनचा म्हणजे पहिलाच मैदान आहे का बोनिवलीचा मथुरचा?
हो, पहिलाच मैदान.
भरपूर सारी मैदानं गाजवलेली आहेत इथं. आज प्रेक्षकांसाठी काय असेल फेरा का गाडी?
बघूया आता, पहिला फेरा मारणार आहे, त्याच्यानंतर केले दादाने नियोजन.
दादा पण येणार आहेत का?
नाही, दादा नाही.
चालेल. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता पोसरीकरांचा शंभू सुद्धा आजच्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये उपस्थित आहे. मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता मथुर आणि मथुरला बघायला बघा इथं लगे लहान लहान त्याचे चाहते. काय बोलशील मथुर आले आणि आज तुमची बैला पण आलेत का?
हो, शेरा आले.
शेरा आले का?
शेरा, सोन्या, लक्ष्या.
झाली का शेराची गाडी?
हो.
शेराची गाडी झाली का? गुलाल झाला का?
हो, गुलाल झाला.
काय बोलशील मथुरसाठी?
साठी काय नाही.
एक म्हणजे तुझ्या आवडीचा बैल आहे ना मथुर? बरोबर आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही हे किरण शेठ शेलार यांचा फायर, म्हणजेच आपले मिलिंद शेठ पाटील यांचा फायर. आणि इकडे या साईडला आहे अर्जुन. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता आपले प्रथमेश शेठ भगत आगर अली बदलापूर यांचा फरफट सुद्धा आजच्या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
समोर तुम्ही बघू शकता, आताच मगाशी एक फेरा झाला खूप चांगला टिटवीचा. आशिष शेठ पाटील सुपणे, आमिष शेठ पाटील सुपणे यांचा टिटवी आणि बाजा घरचा साज मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका मथुर मैदानामध्ये आलेला आहे. आता लगेच एक फेरा पण पाहायला मिळेल. त्याच्यानंतर कदाचित संध्याकाळी आपल्याला एखादी गाडी किंवा काहीतरी पाहायला मिळेलच नक्की. सर्वांनी मथुरसाठी शुभेच्छा द्या. आज मथुर जो मोठा मैदान होते 5 लाखाचा, तिथं नसून आपला हा बोनिवलीचा मैदान गाजवण्यासाठी आलेला आहे.